Good afternoon सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि आज आता ना मला थोडंसं दळण वगैरे करायचं होतं, तर तेच मग मी गहू वगैरे निवडायला घेतले होते. दुपारची वेळ आहे, तर आता साधारण दोन वगैरे वाजलेले आहे. तर तेच मग म्हटलं चला गहू वगैरे निवडून घेते. तर गहू वगैरे निवडून घेतले, त्यानंतर मग ते मोजून घेतले मला जेवढे पाठवायचे होते तेवढे, आणि एका बोरीमध्ये भरून मग मी ते पॅक करून ठेवून दिले बांधून वगैरे. कारण आता इकडे ना ज्या चक्कीवर मी पाठवते दळायला तिथे पाचच्या नंतरच ती चक्की उघडत असते, तर मग सक्षम घेऊन जाईल ते पाच वाजता. तर घरी गव्हाचं पीठ होतं, मात्र तरीही म्हटलं की आधीच दळण बोलावून घेते, कारण कधी कधी असं होतं की बोलवेन दोन दिवसांनी वगैरे असं आपण म्हणतो, पण असं होतं की मग वेळेवर आणणं होत नाही, गहू निवडलेले असतात, मात्र काही अडचण आली, इकडे तिकडे जावं लागलं किंवा काही, तर मग कसं आणणं होत नाही. त्याच्यामुळे मी थोडंसं जरी गव्हाचं पीठ शिल्लक राहिलं की मग तेव्हाच मी दळण वगैरे बोलावून घेत असते. एकदम पूर्ण घरात कधीच दळण वगैरे मी संपू देत नाही. तर मग दळण वगैरे निवडून घेतलं, त्याच्यानंतर मग कपडे वगैरे पण वाळले होते, तर तेही मग घरात घेऊन आली मी, कारण आता ऊन इतकी पडत आहे की लवकरच कपडे वाळतात आणि लवकरच कपडे सकाळी धुवूनही झाले होते माझे.
काय बनवत आहे अपेक्षा?
French fries.
French fries.
तर अपेक्षाला आता French fries खायचे होते, तर तेच मग ती थोडंसं आलू वगैरे कट करत होती आणि मग तळून मी देणार तिला. तळण्याचं वगैरे काम नाही करू देत मी तिला. कटिंग वगैरे करते ती अधूनमधून, छान करते कटिंग चॉपिंग वगैरे, अगदी भाज्या वगैरे छान बारीक चिरणं वगैरे. आणि तुम्ही बघाल ती चिरल्यानंतर मी दाखवते तुम्हाला, फ्रेंच फ्राईजचे जे आलू असतात ना तेही खूप छान व्यवस्थित चिरते ती. तर ते आलू काळे पडतील म्हणून मग मी तिला ते पाण्यात वगैरे टाकून दिले आणि एक एका साईडला ते उकळायला ठेवत होती मी मीठ वगैरे टाकून. त्यानंतर मग मी चहा वगैरे करायला घेतला.
तर एकीकडे मी गॅसवर अपेक्षाने जे चिरलेले बटाटे होते तर ते उकळायला ठेवले आणि एकीकडे मी चहा ठेवून घेतला. तर चहा ना मला सोडायचा आहे, पण ते होऊनच नाही राहिलेलं आहे. तसा मी खूप चहा घेत नाही, फक्त दोन घुटाचा चहा घेत असते, पण कसं एक सवय पडून गेलेली आहे ती आणि तेही सोडण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते काही होऊन राहिलेलं नाही आहे. आधी जास्त घ्यायची मी थोडा चहा, मात्र आता बराच कमी केलेला आहे. जास्त म्हणजे अर्ध्या कपपेक्षा थोडा एवढा वगैरे असायचा. आता अगदी दोन घुटाचा चहा घेते, पण घेते मी, ती सवय काही जात नाही आहे. खरं म्हटलं तर चहा आपल्या शरीरासाठी चांगला नसतो, पण कसं एक सवय पडलेली आहे त्याच्यामुळे ते सुटायला जरा वेळ लागतो. तर मग चहा वगैरे होत शिजतपर्यंत मी झाडू वगैरे मारून घेतला घरातला. म्हटलं की चहा होतपर्यंत एक काम होऊन जातं आपलं. तर मग ते चहा वगैरे झाला होता, मग चहा वगैरे बसून मी थोडा पिऊन घेतला. तर जे बटाट्याचे काप होते ते उकळून झाले होते, तर तेच तळण्याकरिता मी कढई वगैरे गॅसवर ठेवून दिली. तर कटिंग चॉपिंगचं वगैरे काम मी करू देते अपेक्षाला, पण तळणाचं वगैरे काम करू देत नाही, कारण थोडी भीती वाटते मला, कारण तेल वगैरे अंगावर उडण्याची शक्यता असते. म्हणून ती जेव्हाही किचन ओट्यावर काही काम करत असते त्यावेळी मी किचनमध्येच राहत असते. आणि ती टमाटरची चटणी वगैरे तिला छान बनवता येते, भात वगैरे ती फोडणी टाकत असते, मॅगी वगैरे हे सगळं बनवते ती. आणि मी जेव्हा किचनमध्ये राहते तेव्हाच मी तिला करू देते, म्हणजे माझंही काम तिथे सुरू राहतं आणि माझंही लक्ष राहतं तिच्याकडे. तर एक बॅच तळून झाली होती माझी आणि दुसरी मग मी तेलामध्ये टाकली होती. तर ते तळतपर्यंत म्हटलं चला भांडे होते थोडे टोपल्यामध्ये, तर तेच मग मी लावून घेतले भांड्याच्या रॅकमध्ये वगैरे. आणि अधूनमधून जे बटाट्याचे काप टाकलेले होते तळायला त्याच्याकडे मी लक्ष देत होती, कारण ते मोठ्या गॅसवरच तळावे लागतात, त्यामुळे मग तिथल्या तिथे त्याच्याकडेही लक्ष होतं आणि माझे भांडे वगैरेही लावून झाले होते. तर इकडे फ्रेंच फ्राईजही छान असे गोल्डन रंगावर मी तळून घेतले होते, अगदी अशा मोठ्या गॅसवरच, तर छान दिसत होते बघा. आणि त्याच्यातनं मग मी काही मसाले घातले होते, म्हणजे तिखट, मीठ, थोडा मॅजिक मसाला वगैरे, म्हणजे असे साधे खाण्यापेक्षा थोडा मसाला वगैरे टाकला की अजून ते छान टेस्टी वाटतात, थोडी चव येत असते त्यांना. तर मग ते अपेक्षाला वगैरे देऊन दिले मी. आणि त्यानंतर थोडी भांडी होती, आता जी चहा वगैरे झाला, French fries बनवले. परत अपेक्षा शाळेतनं आली होती तर तिचा टिफिन वगैरेही होता, त्याचप्रमाणे दुपारी जेवण झाल्यानंतर आपण सगळी भांडी वगैरे रिकामी करत असतो, तर तीच सगळी होती, तर तीच मग सिंकमध्ये मी घासून घेतली तेव्हाच्या तेव्हाच. तर त्याच्यानंतर ना मला थोडं मशीनवर काही काम करायचं होतं आज. तर बऱ्याच दिवसापासून अपेक्षाचा फ्रॉकचा बेल्ट वगैरे निघालेला होता, तर तेच शिवायचं होतं. आणि सक्षमचा नाईट पॅन्टही थोडा त्याची सिलाई निघालेली होती, तर तोही शिवायचा होता मला, तर तेच मग मी शिवून वगैरे घेतलं. आणि घरी मशीन राहिली की अशा छोट्या मोठ्या गोष्टी काही शिवायच्या वगैरे असल्या की कुठे बाहेर न्यायची गरज पडत नाही, कारण मशीन असली की हे सगळे कामं घरच्या घरी होऊन जातात. तर अधूनमधून मशीनमध्ये मी जे ऑइलिंग वगैरे करतो ना आपण, तर ते तेल वगैरे टाकत असते मी, कारण मला रेग्युलर तर चालवावी लागत नाही, पण तरी मी अधूनमधून त्यामध्ये तेल टाकत असते, कारण जर आपण तेल वगैरे टाकलं नाही ना त्याच्यामध्ये तर ती तर मशीन ना जाम झाल्यासारखी होते. मध्यंतरी माझ्यासोबत तसंच झालं होतं, म्हणजे जास्त वापर नव्हता त्याचा, असंच थोडं काही फाटलं वगैरे तर शिवायची मी, किंवा अपेक्षासाठी कधी मला एखाद दिवस फ्रॉक वगैरे काही शिवायचा राहिला तरच. तर ती कसं झालं होतं, खराब झाली होती, चालतच नव्हती. तेव्हा रिपेरिंगला जेव्हा मी टाकली होती तेव्हा त्या दादांनी मला सांगितलं होतं की आपण मशीन चालवो अथवा न न चालवो, मात्र त्याच्यामध्ये ऑइलिंग म्हणजे नेहमी ऑइल टाकत राहायचं त्याच्यामध्ये. तर तेव्हापासून मग मी अधूनमधून टाकत असते त्याच्यामध्ये ऑइल. नंतर मग मी ना झाडांमध्ये आली होती थोडं, काही झाडं कापायची होती मला, आता भरपूर वाढली होती आणि ज्यांना कळ्या नव्हत्या तीच मी छाटत होती. तर तर अपेक्षा आणि मी आम्ही दोघे होतो इकडे मागे, तर तिची बडबड सुरू होती माझ्या मागे आणि माझे कामही सुरू होते.
पावसाळा आहे ना, अजून वाढते कटिंग आता.
थोडं घटाघट घचाघच घचाघच कापूनच कापूनच राहिली तू. बस पेड़ों पे इतना जुल्म मत कीजिए.
तेच मग गुलाबाचे झाडं वगैरे मी थोडे कापून घेतले आणि सदाफुलीचं वगैरे पण होतं, तर खूप वाढून गेलं होतं ते झाड आणि आता पावसाने अजून वाढतंच ते झाड, म्हणून त्याला थोडं शेपमध्ये मी तेच कट करून घेत होती. आणि मला बघून थोडा अपेक्षालाही मग हुरूप आला होता, तर तिने कैची घेतली माझ्याजवळून आणि मग तीही थोडे एक दोन झाडं कापून बघत होती. तर तर हे जे झाड बघताय ना तुम्ही, तर खूप वाढल्यासारखं झालं होतं ते, तर त्यालाही मी शेपमध्ये कट करून घेत होती, कारण अधूनमधून ते झाडं ना कट करतच राहावी लागतात, नाहीतर ती सगळी आडवी तिडवी वाढल्यासारखी होतात, त्याचा सगळा शेप खराब होऊन जातो. तर इकडे मग ना अपेक्षाने गणपतीचं एक ड्रॉइंग काढलेलं होतं, मोबाईलवर बघूनच काढलं होतं तिने. तर तिला तिथे काहीतरी थोडं चुकल्यासारखं वाटत होतं, म्हणून ती मला विचारत होती. तर मी म्हटलं तिला की एकदा चेक कर तू की काय चुकलेलं आहे वगैरे तुझं बघ तू. तो तुर्रा वगैरे तिने काढला होता, त्याच्यात तिला थोडं काही वाटत होतं की हे माझं चुकलेलं आहे म्हणून. तर मग तिचा अभ्यास वगैरे होता थोडा, तर तेच मग ती करत बसली होती संध्याकाळी. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.